नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की कालच्या ट्विस्टमध्ये आपण असे बघितले होते की राघवला शेवटी सावी ही त्याची मुलगी असल्याचे सत्य समजलेले असते. सिंधू ही सावीला घेऊन दहेगावला निघलेली असते आणि ऐनवेळेस मंगेशने सांगितल्यानंतर राघव हा धावूनच वाऱ्याच्या वेगासारखा सावी आणि सिंधूजवळ येऊन पोहोचलेला असतो आणि एका बस स्टॉपवर सिंधू आणि सावी त्याला बसमध्ये सापडतात. तर तो सावीला उचलतो आणि आपल्या गाडीमध्ये आणून ठेवतो. सिंधू ओरडत असते की राघव प्लीज सावीला माझ्यापासून दूर करू नका, तुम्ही असे का करतात? तर राघव सिंधूला जाब विचारतो की इतक्या दिवस माझी मुलगी माझ्यापासून तू लांब ठेवली, कोणत्या हक्काने ठेवली आणि तुला कोणी हा हक्क दिला होता? आणि इतक्या दिवस माझी मुलगी बाबा बाबा असे करत होती, परंतु इतक्या जवळ असूनसुद्धा तू मला ते सत्य सांगितले नाही. म्हणून राघवला सिंधूची खूप चीड आलेली असते आणि त्याला आता असे वाटत असते की सिंधू आपल्या मुलीला घेऊन परत दहेगावला निघून जाईल आणि परत आपली मुलगी आपल्याला भेटणार नाही, कारण सिंधूने मागच्या वेळी सुद्धा तसेच केले होते, असा राघवचा पुन्हा गैरसमज होतो आणि तो सावीला घेऊन आपल्या घरी येतो रत्नपारखी कुटुंबात. त्यावेळी सावीला खूप असा ताप भरलेला असतो. तेव्हा राघव रात्रंदिवस सावीजवळच सावीची काळजी घेत असतो. एक आई आपल्या मुलाची काळजी घेते तशी राघव सावीची काळजी घेत असतो. सावीचे लाड इतक्या दिवस त्याला करता आले नाही, म्हणजे एका मुलीच्या नात्याने असे त्याला वाटत असते, म्हणून तो आपल्याला खूप दोषी मानत असतो आणि त्याची शिक्षा म्हणून तो इथून पुढे सावीला प्रत्येक हक्क आणि सावीचा प्रत्येक लाड पूर्ण करण्याचे ठरवतो. आणि यामध्ये जर सिंधू आडवी आली तर मी सिंधूसाठी वेगळाच काहीतरी निर्णय घेईल, म्हणून त्याने आपल्या घराबाहेर पोलिसांची सुद्धा कस्टडी ठेवलेली असते. सिंधू जर आली तर सिंधूला लगेच जेलमध्ये पोलिसांच्या स्वाधीन करायचे आणि मग सिंधू आपल्या मुलीला म्हणजे माझ्या मुलीला माझ्यापासून हिसकावून घेऊ जाऊ शकणार नाही असे राघवने सांगितलेले असते. तेव्हा मात्र इकडे सर्वांना प्रश्न पडलेला असतो की सिंधू मात्र ही सावीबरोबर नाही आणि राघव सावीला घेऊन घरी का आला असेल आणि राघव तर काहीच सांगत नाही. सर्वांना खूप टेन्शन येते आणि त्याचवेळी सिंधू ही घराबाहेर येते. सिंधू राघवला आवाज देत असते की राघव प्लीज माझ्या मुलीला माझ्यापासून तोडू नका, काही झाले तरी मी माझ्या मुलीला घेऊन तिकडे दहेगावला जाणार. तुम्ही तुमच्या आयुष्याला नवीन सुरुवात केली, मग माझ्या मुलीला का हिसकवता? तुमच्याजवळ तुमचं कुटुंब आहे, तुमचा मुलगा आहे, माझ्याजवळ कोण आहे? फक्त माझ्या मुलीचा आधार. आवाज ऐकून घरातील सर्वजण बाहेर येतात. डॉक्टर काकूचा म्हणजे सिंधूचा आवाज ऐकून विनायकला तर आनंद होतो आणि तो लगेच राघवला म्हणतो की बाबा मी बघून येतो की डॉक्टर काकू आलेले आहेत आणि त्या सावीला नक्की बरे करतील. तेव्हा राघव विनायकला अडवतो आणि तू येथे सावीजवळ थांब, मी बाहेर काय आहे हे बघून येतो. तेव्हा विनू म्हणतो की हो बाबा, आता इथून पुढे मी सावीला कधीही एकटं सोडणार नाही. तर विनायक तेथे थांबतो आणि राघव बाहेर येतो. तर सिंधू त्या लेडी इन्स्पेक्टर बरोबर बोलत असते. सिंधू तिला सांगत असते की I P S Raghav sir माझ्या मुलीला हिसकावून त्यांच्या रूममध्ये घेऊन गेले आणि तुम्ही एका गुन्हेगाराची साथ देता, कारण एका आईकडून तिचं मूल हिसकावून घेतलं म्हणजे एक गुन्हाच आहे. परंतु राघवने सांगितल्याप्रमाणे ती लेडी इन्स्पेक्टर सिंधूचं काही ऐकायला तयार नसते. घरातील सर्वजण सिंधूच्या आवाजाने बाहेर येतात. नेमकं काय झाले कोणाला काही समजत नाही. तेव्हा सिंधू आतमध्ये जायला निघते तर ती लेडी इन्स्पेक्टर म्हणते की राघवने आम्हाला तशी ताकीदच दिलेली आहे की कुणालाही न विचारता आतमध्ये सोडायचे नाही. तर काकू सिंधूला विचारते की सिंधू, हा सर्व काय तमाशा? तेव्हा सिंधू म्हणते की हा प्रश्न तुम्ही तुमच्या मुलालाच विचारा. माझ्या मुलीला हिसकावून ते येथे तिला घेऊन आलेत आणि मला तिला भेटूनसुद्धा देत नाही. एकतर सावीची तब्येतसुद्धा व्यवस्थित नाही आणि जर तिला जर काही झाले तर मी तुम्हाला सोडणार नाही, असे सिंधू धमकावतसुद्धा असते. आणि त्याच वेळेस राघव बाहेर येतो, कारण राघवचा सिंधूविषयी पुन्हा गैरसमज झालेला असतो आणि त्याला सिंधूचा खूप रागसुद्धा आलेला असतो, म्हणून तो त्या लेडी इन्स्पेक्टरला सिंधूला घेऊन जायला सांगतो. तर सिंधू जोराने हंबरडा फोडत असते. तर राघव म्हणतो की सिंधू, मी तुझं काही ऐकणार नाही, तू सावीला माझ्यापासून दूर करू शकत नाही. राघव म्हणतो की ती तुझीच मुलगी नाही, ती फक्त माझीसुद्धा मुलगी आहे आणि त्या नात्याने मी हिला इथे घेऊन आलो. आणि हे सत्य समजल्यानंतर रत्नपारखी कुटुंबाला तर धक्काच बसतो आणि सर्वांना समजते की सावी ही दुसरी तिसरी कोणाची मुलगी नसून ती राघवची मुलगी आहे. राजश्री म्हणते की राघव, तू हे काय बोलतोस? राघव म्हणतो की आई, जे मी तू ऐकले ते एकदम बरोबर आहे, कारण सावी खरंच माझी मुलगी आहे आणि जेव्हा सिंधू आपल्याला सोडून गेली होती, तिचा अपघात झाला होता, तेव्हा सिंधू प्रेग्नेंट आहे हे सत्य तिला डॉक्टरांनी सांगितले होते. तेव्हा राजश्री आणि घरातल्यांना ते सर्व क्षण आठवतात की सिंधूसुद्धा प्रेग्नेंट आहे हे तिच्या चेहऱ्यावरून दिसून येत होते आणि सिंधूला उलट्यासुद्धा होत होत्या. परंतु सिंधूने ती टेस्ट केलेली नसते, प्रेग्नेन्सी टेस्ट, आणि करता करता मधून नेमकं ती कांडीसुद्धा ती फोडलेली असते. हे सर्व क्षण आठवतात. म्हणजे सिंधू घर सोडतावेळी प्रेग्नेंट होती हे सर्व सत्य शेवटी सर्वांसमोर येतेच. सिंधू म्हणते की राघव, तुम्ही जे काही वागता ते व्यवस्थित वागत नाही, प्लीज माझ्या मुलीला सोडून द्या. तर सिंधूची ती अवस्था बघून पाणी येत असते आणि मधुला सुद्धा खूप वाईट वाटत असते, कारण राघव असं का वागत असेल. राघव त्या लेडी इन्स्पेक्टरला सिंधूला घेऊन जाण्यासाठी सांगतो आणि सिंधू, तुझा काय गुन्हा आहे की तू एका I P S S ऑफिसरच्या घरामध्ये घुसली आणि त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करते आणि एका ऑन ड्युटी.
ऑफिसरवर तू हातसुद्धा उगारला. आणि तिसरा गुन्हा म्हणजे एका मुलीला तिच्या बापापासून दूर ठेवले. त्या मुलीला इतक्या दिवस तिच्या बापाचं नाव आणि गावसुद्धा सांगितलं नाही आणि त्या बापाचं प्रेमसुद्धा तू मिळून दिले नाही. त्यामुळे आता ही शिक्षा तुला भोगावीच लागेल. एक खूप मोठा गुन्हा तू केला. सिंधू म्हणते की राघव सर, तुम्ही खूप चुकीचं करता. मी माझ्या मुलीला घेऊन गावी निघाले होते आणि तिकडे आम्ही सुखात राहू शकत होतो, कारण फक्त एक सावीच आहे की तिच्या आधारावर मी माझं जीवन जगू शकते. तेव्हा त्या लेडी इन्स्पेक्टर हाताला धरून तिला घेऊन जात असतात. सिंधू त्यांच्या हातातून निसटण्याचा प्रयत्न करत असते, मात्र ते सिंधूला धरतात आणि गाडीत बसवतात. घरातील सर्वांना मात्र खूप वाईट वाटते आणि मधूला तर धक्काच बसलेला असतो, कारण सावी ही सिंधू आणि राघवची मुलगी असूच कशी शकते. तर काकू ही राघवला विचारते की राघव, तू हे काय बोलतोस आणि कुठ ती कुणाची मुलगी आणि तुला माहीतसुद्धा नाही. तू त्या सिंधूवर का विश्वास ठेवला आणि आपली मुलगी का मानतोस तिला, आणि तू त्या सावीला ॲडॉप्ट तर करणार नाही ना? तर राघव म्हणतो की मी सर्वांच्या प्रश्नाचे उत्तर देईल, पण त्या अगोदर मला सावीची काळजी खूप महत्त्वाची आहे. तू राघवला विचारते की राघव, तू इतक्या रात्री कुठे गेला होतास आणि सावीला कसा घेऊन आलास? तेव्हा राघव म्हणतो की हे सत्य मला त्या मंगेशने जेव्हा सांगितले तेव्हा माझ्या डोक्याचा पूर्ण माथा हलला होता, कारण सावी ही माझी मुलगी आहे हे सत्य सिंधूने माझ्यापासून लपवले, म्हणून मी सावीला रागाने इथे घेऊन आलो. तर मधू म्हणते की र मंगेशने जे काही सांगितले ते खरे आहे का? राघव म्हणतो की हो, ते खरे आहे, कारण सिंधू असे वागू शकत नाही. राजश्री म्हणते की सिंधू आपल्यापासून हे सत्य कसे लपवू शकते? तर काकू म्हणते की वा, म्हणजे तुम्ही सर्वजण त्या मुलीच्या जाळ्यामध्ये अडकलात. तिचा हा सर्व प्लॅन असेल की आणि हा सर्व तिचा डाव असणार, कारण तिनेच मंगेशला खोटं राघवला सांगण्यासाठी सांगितले असेल की सावी ही त्याची मुलगी आहे आणि ही सिंधू काही डाव खेळण्यात कमी नाही, कारण त्या सिंधूला पुन्हा रत्नपारखी कुटुंबात यायचे आणि आता तिची जाण्याची वेळ आली होती, म्हणून तिने हा सर्व प्लॅन केला असणार आणि राघवला परत आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकून ती हे सर्व नाटक करते. मधू आणि राघवला एकत्र आलेले पाहून तिच्या जीवाची मात्र ही तिला त्रास होत असेल, म्हणून त्या दोघांना वेगळं करण्यासाठी ती हे मुद्दाम नाटक करत असेल आणि ही मुलगी तिची कोणीही नसेल, काहीतरी पाप तिने केलं असणार आणि त्या पापाची ही प्रतीक असणार. राघवला खूप राग येतो आणि जोराने तो काकूवर ओरडतो, काकू सिंधूबद्दल जर एक अपशब्द जरी बोललीस तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल, अशी तो काकांना धमकी देतो. आणि सावी ही माझीच मुलगी आहे हे मला स्पष्ट झालेले आहे. तुम्ही का सिंधूला कितीही नावं ठेवलात आणि सिंधू बोलण्यामध्ये कितीही वाईट जरी असली, परंतु सिंधू ही वागण्यात कधीही चुकणार नाही आणि ती आपल्या चारित्र्यावर कधीही शिंतोडे उडून देणार नाही. सिंधूने काहीच अशी चूक केली नसणार, कारण मी सिंधूला पहिल्यापासून ओळखतो.
सिंधू चारित्र्याने अगदी निर्मळ आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा सिंधूबद्दल असे कोणतेही अपशब्द वापरू नका. चूक फक्त माझीच झाली, कारण मी सिंधूला ओळखण्यात चूक केली आणि सिंधूवर संशय घेतला आणि सिंधूच्या विरोधात मी एकही शब्द असा म्हणजे घेणार नाही. पूर्ण विश्वासाने सांगतो की सिंधूचा दुसऱ्या कोणत्याही मा माणसाबरोबर अनैतिक संबंध नसणार. मी सिंधूला अनेक वेळा विचारले की सिंधू, सावी कोणाची मुलगी आहे, परंतु सिंधूने मला सांगितले नाही. परंतु यावेळेस मात्र मला सिंधूने सांगितलं की सावी ही राघव तुमची आणि माझी मुलगी आहे. तेव्हा सिंधूवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि सावी आमच्या दोघांचीच मुलगी आहे. सिंधूने सांगितले ना की सावी माझी मुलगी आहे, मग सावी ही माझीच मुलगी असणार, कारण सिंधू कधीही खोटं बोलत नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या मुलीच्या ओळखीबाबत बाबतीत तर ती कधीही खोटं बोलणार नाही. काकू म्हणते की तू कितीही विश्वास ठेवला तरी मी विश्वास ठेवणार नाही, जोपर्यंत तू डी एन ए टेस्ट करून ते रिपोर्ट सावी तुझी मुलगी आहे हे दाखवत नाही तोपर्यंत मी तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही आणि ती मुलगी या घरामध्ये सुद्धा राहू शकत नाही. काकू म्हणते की आता मी तुला सुद्धा घाबरणार नाही, मी तिला या घरातून बाहेर काढणार म्हणजे काढणारच. तर लगेच राघव काकूला अडवतो आणि काकूला म्हणतो की तू असे काहीच करू शकत नाही, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत सावीला या घरातून कोणीच बाहेर काढू शकणार नाही, सावी या घरामध्येच राहणार. जगातली कोणतीच ताकद सावीला तिच्या बाबापासून दूर करू शकत नाही. मी सुद्धा बघतो की सावीला या घरातून कोण काढते ते. तर काकूची बोलती बंद होते. तेव्हा पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.